एवढंच फक्त सांगायचं आहे की कोकणामध्ये आपण जे लोकांनी सांगितलेलं आहे की कोकणामध्ये काळा जादू होतो, कोकणामध्ये लोकं लिंबू वगैरे कापतात व करणी वगैरे करतात, अशातला काही प्रकार होत नाही. कोकणामध्ये फक्त देवाला आम्ही नमस्कार करतो आणि देव जे आपल्याला देईल की देव जे ठरवेल हा सर्वस्व निर्णय असतो, एवढंच मी सांगू इच्छितो. नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? माझं नाव क्षितिज हुनारे आणि स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवर. मित्रांनो, सर्वात अगोदर तर तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी तुमच्यासाठी सुखाची व समृद्धीची होवो हीच ईश्वराचरणी प्रार्थना. मित्रांनो, आज संध्याकाळी आहे लक्ष्मीपूजन, अर्थात आज आहे अमावास्या. बऱ्याच दिवसापासून हा एक टॉपिक मला आपल्या चॅनलवर घ्यायचा होता की गावामध्ये ना इकडे अशी एक पद्धत आहे की अमावास्येला आपले स्थानिक देव जे असतात किंवा स्थानिक राखणदार जे असतात त्यांना नारळ दिला जातो. पण ही इतक्या वर्षांपासूनची पद्धत का केली जाते या मागचं कारण खरं तर जेव्हा मी गावात आलो किंवा लहानपणापासून मलाही माहिती नव्हतं, पण जेव्हा गावाकडे आलो तेव्हा चार माणसांशी बोललो आणि तेव्हा काहीतरी ह्याच्यात एक महत्त्व आहे आणि त्यामुळे वर्षानुवर्ष मला आठवतं माझे वडील हे करतात, आता मीही हे करतो. हे आपण आता बागेत आलेलो आहोत तर बागेचे जे आपले राखणदार आहेत किंवा बागेतले आपले स्थानिक देवता आहेत त्यांना आपण नारळ देतो, घरीही येतो. तर हे नेमकं का केलं जातं, ह्याच्यामागे काही अध्यात्मकता आहे, काही सायन्सही आहे. तर एकतर सांगतो की या व्हिडिओच्या माध्यमातून मी काही जे सांगणार आहे हे मला मिळालेली माहिती आहे, हे आईवडिलांनी सांगितलेली माहिती आहे, शेजाऱ्यांनी सांगितलेली माहिती आहे किंवा मी कुठेतरी वाचलेलीही याच्यामधली माहिती आहे. तर मी जे सांगेन ही काळ्या दगडावरची रेष आहे असं मी म्हणणार नाही आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून कोणालाही कोणाचीही फिलिंग्स दुखवायचा प्रयत्न आपण करणार नाही आहोत आणि जे स्पिरिच्युअल गोष्टी आहेत ह्यामध्ये तर आपण जाणारच नाही आहोत. तर आता आपण आलेलो आहोत बागेत. माझ्याबरोबर आज पांडू आहे, तर तो कॅमेरा धरतोय आणि श्लोक आमच्याबरोबर आहे ज्याच्याकडे फुलं आहेत. मुंगी चावते? कुठे चावते?
हे बघा मुंगी सगळे.
ती चावणारी मुंगी नाही आहे बाबू, धावणारी आहे. ओके, तर आता आपण बागेत आलेलो आहोत, तर आपण नारळ आता घेतलेला आहे ज्याला श्रीफळ आपण म्हणतो. तर ते घेऊन आपल्या बागेमधले जे स्थानिक देवता आहेत ना ते पुढे आहेत. आता या स्थानिक देवतेचं रूप जे असतं ना हे प्रत्येक ठिकाणी वेगळं असतं. कोणाकडे बकुळीचं झाड असतं त्याला ते स्थानिक देवता म्हणतात, कोणाकडे वडाचं झाड असतं तिथे आपण जाणार आहोत आणि आपण नारळ अर्पण करणार आहोत. हे का करणार आहोत हे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर चला देवाकडे जाऊया आणि नारळ देऊ. येस, तर मित्रांनो आता आपण बागेतनं चालून आलेलो आहोत आपल्या इकडच्या देवाला. तर हा जो मागचा झाड माझ्या तुम्हाला दिसत आहे तर हा तो आपला वृक्ष आहे जिथे आपण म्हणतो की आपल्या बागेतले स्थानिक दैवत जे आहेत ते इथे असतात. बागेत कुठलंही चांगलं काम करायच्या अगोदर आम्ही त्यांना श्रीफळ अर्पण करतो, काही फुलं देतो आणि उदबत्ती दिवा लावतो त्यांच्यासमोर. आंबेही काढतो, जेव्हा आपण आंब्याचा हंगाम सुरू होतो, हार्वेस्ट आपण करतो, तर पहिली पेटी काढायच्या अगोदरही आपण देवाला नारळ देतो. तर कुठलंही चांगलं कार्य करायच्या अगोदर आपण देवाला श्रीफळ देतो. तर याच प्रकारे आज आंबशेचा दिवस आहे, तर त्यामुळे आज आपण श्रीफळ देणार आहोत. तर हे अगोदर देऊया आणि जेव्हा आपण परत जाऊ तेव्हा तुम्हाला सांगेन की हे सगळं का केलं जातं.
आता गाराणं वगैरे काय?
गारणं म्हणायचं काय? चला गारणं म्हणूया.
हा, गाराणं म्हणजे हा कोकणातील एक आध्यात्मिक.
चालेल. तर बा देवा महाराजा, जे काही तुम्ही आमच्यासमोर मांडलेलं आहे ते पद्धतशीरप्रमाणे आम्ही इथे सांभाळत आहोत. जी काही तुमची पृथ्वी आहे, जी काही झाडं पेडं तुम्ही आम्हाला दिलेली आहेत, त्याचं पूर्णपणे आम्ही रक्षण करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यामधनं काही आमच्याकडनं चुकून मागून काही झालं असेल तर त्यासाठी क्षमा करावी. आज आंबोशेच्या दिवशी तुझ्यासमोर श्रीफळ आणि साखरेचा एक नैवेद्य देत आहोत, तर ते मान्य कर. परत एकदा काही चूक झाली असेल तर क्षमा कर. आमच्यासोबत असणाऱ्या कामगारांना, आमच्या घरच्यांना, पोरं बाळांना, मित्रमंडळींना, सर्वांना सुखी ठेव, सर्वांना समृद्धी ठेव. जे काही कोणाची वाईट नजर आमच्यावर असेल तर ती नजर नाहीशी कर आणि त्या व्यक्तींनाही चांगली बुद्धी दे, त्यांनाही चांगलं बळ दे, त्यांनाही काहीतरी त्यांच्या आयुष्यात चांगलं करण्याची एक आशीर्वाद दे. हेच बोलून आज नारळ तुझ्यासमोर ठेवत आहोत. तुझं आशीर्वाद आमच्यासोबत असाच नेहमी राहू दे.
होय महाराज.
होय महाराज. तर आता नारळ आपण हा फोडणार आहोत. यातला प्रसाद जो आहे ते आपण इथे ठेवणार आहोत. हे का करणार आहोत हे मी सांगेन तुम्हाला. तर हे नारळ फोडल्यानंतर ना ह्याची आपण नारळाची आतलं आपण म्हणतो प्रसाद आपण इथे एका पानावर ठेवणार आहोत. तर ह्याचं कारण असं आहे की नारळ जो आहे ना तो एक असा फळ आहे जो फोडल्यानंतर असं म्हणतो की माणसातला इगो जो आहे, माणसातला अहंकार जो आहे ना तो आपण तोडतोय. तर नारळ जेव्हा आपण बघतो तो बाहेरून कडक असतो. हा म्हणजे असं म्हटलं जातं हा माणसाचा अहंकार आहे, तो आपण फोडतोय देवासमोर. त्यानंतर जो पांढरा भाग असतो ते आणि त्याच्यातलं पाणी जे आहे त्याच्याने माणसाचं मन आणि तन हे तृप्त होतं. त्यामुळे आपण हे तन आणि मन हे देवासमोर अर्पण करतो. आता प्रत्येक अमावास्येला नारळ आणि साखरेचा प्रसाद असा हा देवासमोर ठेवला जातो. तर त्याचंही एक कारण असं आहे की देवाने आपल्याला ही भूमी दिलेली आहे, देवाने आपल्याला ही पृथ्वी दिलेली आहे.
आणि या पृथ्वीचा वापर आपण करत आहोत आणि बऱ्याच वेळी न कळत ह्या पृथ्वीवरचे काही जीवजंतू आहेत, काही मुंग्या आहेत किंवा काही छोटे आपण कीटक वगैरे म्हणतो, जेव्हा आपण या पृथ्वीवर चालतो ना तेव्हा न कळत ते कुठेतरी मारले जातात. आणि त्यासाठी आपण बेसिकली एक सॉरी म्हणण्यासाठी हा एक छोटा नैवेद्य त्या कीटकांना किंवा त्या मुंग्यांना आपण अर्पण करतो की आमच्याकडनं जे काही न कळत चूक होत आहे ते प्लीज माफ आम्हाला करावं आणि हा प्रसाद जो आहे तो आपण त्यांना अर्पण करतो. कारण तसं बघायला गेलं की इकडे प्रसाद खायला कोण येणार, कोणीच येत नाही. पण हा प्रसाद देवाला आणि त्या कीटकांना आपण देत आहोत, कारण त्यांची ही पृथ्वी आहे. आपण फक्त ह्या पृथ्वीचे रक्षण करत आहोत. आपण म्हणतो ना की हे मालकी हक्क माझा आहे, असं नसतं. हे देवाने आपल्याला दिलेलं आहे. आपण फक्त रक्षक आहोत, आपण मालक नाही. महापुरुष म्हणजे काय? आता हल्लीच रिलीज झालेला कंटारा पिक्चर जर तुम्ही बघितला असणार, कंटाराचा जो दुसरा भाग आता आलेला आहे, त्या भागेत ही एक अशी दैवत आहे जी कोणी बघितलेली नाही आहे आणि पण ती एवढी पॉवरफुल आहे की तिथली लोकं आहेत ना ती त्याला खूप मानतात. पण ज्यांना जर मी जसं तुम्हाला सांगितलं की बाबा आमच्या जागेवर एक असे देव आहेत जे कोणी बघितलेले नाही आहेत, पण हे सगळं ते स्वतः बघतात आणि ते स्वतः राखतात, तर तुम्हाला हे नवल वाटणार की बाबा असं कधी असतं का? पण येस, जेव्हा तुम्ही इथे याल ना की एक स्पिरिच्युअल गोष्ट असते जी तुम्ही स्वतः अनुभवणार. मुंबईत असतानाही आम्ही नारळ अमावास्येच्या दिवशी देवाला द्यायचो, तेच गावामध्ये आल्यानंतर निसर्ग ह्याला आपण प्रार्थना करतो आणि निसर्गासमोर आपण आपलं डोकं टेकतो की जे काही दिलेलं आहे ते आमच्याकडनं ह्याचं नीटपणे सांभाळ करून घे. आता अमावास्येला नारळ का देतात याचं पहिलं कारण असं आहे की असं म्हटलं जातं की अमावास्येच्या दिवशी पित्र आहेत, म्हणजे आपले पूर्वज जे आहेत, आपले अशी माणसं आहेत, मोठी माणसं जी आज आपल्यासोबत नाही आहेत, ते सर्व माणसं हे पृथ्वीवरच्या जवळ येतात आणि ते जेव्हा येतात ना तेव्हा आता ते आलेले आहेत, त्यांना आपल्याला काहीतरी दिलं पाहिजे. त्यामुळे नारळ हे आपण त्यांना देतो. त्यातलं पाणी जे आहे ते त्यांना त्यांची ताण भागवायला मदत करतं. त्यातलं जे नारळ आहे, खोबरं जे आहे ते त्यांची भूक मिटवायला मदत करतं. तर त्यामुळे नारळाचं नैवेद्य आपण म्हणू शकतो हे आपण त्यांना देतो. त्यासाठीही आपण आपल्याकडनं एक छोटी गोष्ट म्हणून नारळ आपण हा आंबाशाच्या दिवशी आपण अर्पण करतो. एक मला सांगायचं होतं की राखणदार किंवा महापुरुष हा काय असतो हे बऱ्याच लोकांच्या मनात असतं की आपण म्हणतो ना की नाही महापुरुषाला देव नारळ द्यायचा आहे किंवा महापुरुषाला आपल्याला आज प्रार्थना करायची आहे. तर इथे गावामध्ये असं मानलं जातं की प्रत्येक घराचा किंवा प्रत्येक वाडीतला किंवा प्रत्येक 3-4 घरातला ना एक असा राखणदार असतो, जे आपण म्हणतो ना सोप्या भाषेत म्हटलं की त्या वाडीतलं संरक्षण करणं त्या देवाचं आपण म्हणतो की एक रिस्पॉन्सिबिलिटी असते. तर एक राखणदार किंवा एक प्रोटेक्टर म्हणून ती एक आता कसं आहे माहिती आहे ना की देव कोणी बघितलेला नाही आहे पण लोकं मानतात. त्यातला आता आपल्याबरोबर पांडू आहे. मग अशी जेव्हा पांडू व्हिडिओ काढत होता ना, तेव्हा मला त्याच्या गावात ही अशा प्रकारची एक परंपरा निभावली जाते, तर पांडू त्याबद्दल आपल्याला दोन शब्द सांगणार आहे. पांडू, काय म्हणतो?
कसं असतं दादा, म्हणजे कोकणामध्ये आपण आल्यानंतर ना कोकणचा जो राखणदार असतो तो महापुरुष असू दे किंवा इथला काही राखणदार म्हणून मला आपण ना इकडे आरवली साईडला वगैरे गेलो तो वेतोबाला राखणदार म्हणतात. असे इकडे बरेच राखणदार म्हणून महापुरुष आहेत. तसंच ना तुम्ही घाटावर वगैरे गेलात ना, मग तिथे सुद्धा शेताची राखण करण्याची अशी एक मान्यता आहे. म्हणून ना शेतामध्ये अशी एक पूजा केली जाते की ती लक्ष्मीची पूजा केली जाते. असं सांगण्यात येतं की जी आपण रात्री संध्याकाळचं वगैरे शेतात गेल्यानंतर ना तर लक्ष्मी तिथे वास करत असते. मग आता ह्याच्यामागे बरीच कारणं असतात, म्हणजे पीक वगैरे चांगले येण्यासाठी किंवा म्हणजे असे श्रद्धा असतात की आपली जी शेती आहे म्हणजे आता पिकांपासून नास म्हणजे रानटी प्राणी असतील किंवा काही असतील किंवा ना पूर्वीच्या काळात कसं म्हणजे दुसऱ्याची म्हणजे लोक वगैरे यायचे, म्हणजे शेताची नासधूस करायचे किंवा काहीतरी चोरून वगैरे न्यायची. मग तेव्हापासून ती एक अशी धारणासुद्धा केली जाते. म्हणजे मला असं म्हणजे सांगायचं नाही, परंतु अशी एक धारणा झाली आहे की ती शेतीत जी लक्ष्मी पूजा केली जाते ना ती वास करते, संध्याकाळी ती राखण करते, म्हणजे जो चोरी बिरी होते ना त्याला ती वाचवते.
बरोबर, राखण करते.
अन्यथा म्हणजे जो असं म्हणजे म्हणतात की काय लोक असे अनुभवसुद्धा सांगतात की आम्ही शेतीमध्ये चोरायला वगैरे गेलो आणि आमच्यासोबत असं काहीतरी झाडलं, मग ते सांगतात की आम्ही लक्ष्मीची पूजा करतो.
बरोबर.
मग तिकडे पण कसं सण असेल, दिवाळी असेल किंवा कोणतेही सण असतात, जसे म्हणजे भरपूर सण असतात, त्याच्या प्रत्येक सणाला तिथे पूजा केली जाते. त्याचबरोबर अमावस्या, पौर्णिमा, आपल्या शेतीची एक चांगली राखण व्हावी ह्या उद्देशाने तिकडे लक्ष्मीची पूजा केली जाते. आपल्याला बघा गाडी वगैरे असते ना, अमावस्याला ना आपण गाडीला बघा मिरची, लिंबू असेल किंवा बिबा असेल अशा गोष्टी बांधतो.
बरोबर.
आता त्याच्या मागे ना एक सायंटिफिकसुद्धा कारण आहे, पण ह्याला आध्यात्मिक कारण पूर्वीपासून चालत आलेलं आहे. आज मी तुम्हाला ना त्याचं एक सायंटिफिक रिझन सांगणार आहे. आता जो मिरची असते म्हणजे पूर्वीच्या काळात ना म्हणजे त्या काळात अशी मोठी वाहनं वगैरे नसायची, टू व्हीलर असेल किंवा फोर व्हीलर असेल किंवा कुठल्या गाड्या नसायचं. मग त्या काळात ते कसं घोड्यावरून किंवा बैलगाडी असेल, घोडागाडी असेल त्याच्यावरून जायचे. मग त्यांना ते अमावस्याला किंवा म्हणजे असे सणाला वगैरे ना हे बांधायचे. आता त्याच्यामागे सायंटिफिक कारण काय माहिती आहे, जर आपण रात्रीचं जात असलो आणि आपल्याला म्हणजे एखादा चुकून बाय चान्स साप वगैरे चावला ना, मग तो विषारी की बिनविषारी हे ओळखणं त्या काळात मुश्किल होतं. आता काय हॉस्पिटल आहेत, पण त्या काळात मुश्किल होतं. मग त्या काळात काय केलं जायचं की ती मिरची बांधलेली असायची ना गाडीला, ती चावायला द्यायची. मग चावल्यानंतर जर मिरची तिखट लागली तो जो साप होता तो बिनविषारी होता, आणि जर बिनविषारी आणि जर चावल्यानंतर मिरची चावल्यानंतर तिखट नाही लागली ना, तो जो साप चावला तो विषारी होता. हा त्या काळातला एक आहे. आता त्याच्यानंतर जो लिंबू आहे ना, त्या लिंबूचं काय सांगतात की म्हणजे आपण जात असलो ना तो एका गावातून दुसऱ्या गावाने, कधी कधी काय व्हायचं खूप लांब असायचं अंतर, मग उन्हातानातून चक्कर वगैरे यायची. मग तो जो लिंबू होता ना तो कापून त्याचं सरबत करून प्यायला पण म्हणजे एनर्जी वगैरे मिळायची, असं त्याचं वैशिष्ट्य सांगितलं जातं.
आणि बिबा आहे ना, ते बिब्याचं पण एक काहीतरी वैशिष्ट्य आहे, तर एवढं लक्षात आहे.
बिब्बाचं वैशिष्ट्य मी सांगतो. तर बिब्बा आहे ना, तो बेसिकली एक सीड आहे, म्हणजे बियाणं आहे. तर त्याच्यामध्ये अँटीबायोटिक प्रॉपर्टीज खूप आहेत. त्यामुळे समजा तुम्ही कुठे प्रवास करत आहात किंवा तुम्ही कुठे पडलात किंवा तुम्हाला कुठे काही जखम झाली, तर त्या बिब्बाला ना असं गरम करून त्याच्या आतला रस एक बाहेर निघतो आणि ते त्या जखमेवर लावायचे. तर त्यासाठी पांडूने आता आपल्याला एक सायंटिफिक रिझन सांगितलं आहे. आता कसं आहे माहिती आहे ना, की त्या काळी बऱ्याचशा अशा गोष्टी होत्या जे त्या काळी लोकं करायचे. तर आत्ता जर तुम्हाला कुठे साप वगैरे चावला तर मिरची खायला जाऊ नका, मिरची शोधायला जाऊ नका. बरेचसे डॉक्टर्स आहेत.
आता डॉक्टर वगैरे अवेलेबल आहे, काळ संपला.
हां, आता सगळे डॉक्टर सगळीकडे आहे, तो काळ गेलेला आहे.
आणि कोणाची नजर लागू नये हा एक त्याच्या मागचा एक मुख्य उद्देश असतो आताच्या म्हणजे बघितलं तर.
बरोबर,
म्हणजे पूर्वीपासून हे सांगायचं की आपल्या गाडीला नजर लागू नये कोणाची.
नजर लागू नये. आणि ही जी चुकीची धारणा आहे ना, जी इंस्टाग्रामवरनं किंवा यूट्यूबवरनं काही लोकांनी पसरलेली आहे, हे कंप्लीट चुकीची आहे. कोकण हे देवभूमी आहे, इथे आम्ही देवासमोर प्रार्थना करतो, हे आमचं आणि जगाचं चांगलं व्हावं फक्त यासाठीच, कुणाचं वाईट व्हावं यासाठी आम्ही कधीच हे करत नाही.
अजून एक सांगू इच्छितो दादा मी की तुम्ही किती जरी आध्यात्मिक म्हणजे देवाला मानत असाल किंवा नसाल, आणि जर मानत असाल ना, तुमच्या मनात किती तुम्ही देवाबद्दलची धारणा व्यक्त करता हे महत्त्वाचं आहे.
येस, एकदम बरोबर.
आणि जर मनात तुमच्या वाईट असेल आणि तुम्ही देव देव करत असाल तर त्याचा काही उपयोग नसतो. मग आपण म्हणतो हे देवाने माझं वाईट केलं, हे देवाचं नसते चूक, आपल्या मनावर सुद्धा आणि आपली कर्म ठरवत असतात की आपण जे काय करतोय ना ते योग्य आहे की अयोग्य.
सुंदर असं म्हणजे हा व्हिडिओ मी एकटा करणार होतो, पण आज पांडू आपल्याबरोबर होता, त्यांनी खूप सुंदर असं आपल्याला आपल्याबरोबर शेअर केलं. तर मित्रांनो, याच प्रकारे हा एक थोडा कॉन्ट्रवर्शियल आपण म्हणू शकतो व्हिडिओ आपण केलेला आहे. हे सहज आहे की या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या प्रत्येक गोष्ट काय तुम्हाला पटल्याच पाहिजेत असं नाही आहे, कारण अध्यात्मकता किंवा स्पिरिच्युअल गोष्टी अशा आहेत ना जे प्रत्येकाला पटण्यासारख्या नसतात, कोणाला पटतात कोणाला नाही पटत. सो it is okay, त्याच्यामध्ये काही चुकीचं नाही आहे. पण आपण हा व्हिडिओ एका उद्देशाने केला होता, तो उद्देश माझ्या मते तुमच्यापर्यंत पोचला असावा. जर तुम्हाला वाटतं हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओच्या खाली लाईक बटन आहे तो नक्कीच प्रेस करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल गाव गजालीला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण अशा गावातल्या छान छान गोष्टी आपण नेहमीच तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. सध्यासाठी एवढंच. माझं नाव क्षितिज जुनारी, आपल्या यूट्यूब चॅनल गाव गजालीवरनं पुन्हा भेटूया.